हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Stolen. Stolen हा स्टीलचे पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. स्टोलनचा मराठीत अर्थ चोरणे, चोरून काही गोष्ट करणे, चोरी करणे, उठविणे, उचलेगिरी करणे, लंपास करणे, हडप करणे, ढापणे, ढापाढापी करणे, न कळत येणे किंवा जाणे, न कळत संपणे, निघून जाणे किंवा चोरटेपणाने वावरणे होत आहे. स्टोलनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He confessed that he had stolen the money. दुसरा वाक्य आहे, Someone has stolen my wallet. तिसरा वाक्य आहे, The police recovered the stolen jewellery. चौथा वाक्य आहे, It's a crime to handle stolen goods.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.